एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ब्रह्मपुरीमध्ये झालेल्या राजस्व अभियानामध्ये शेतकऱ्यांच्या शेतातील पांदन रस्ते जोपर्यंत मोकळे होणार नाही तोपर्यंत शेतकरी सुखी आणि समृद्ध होणार नाही. म्हणून महायुती सरकार शेतकऱ्यांसाठी बळीराजा मुख्यमंत्री पांदन रस्ते योजना लवकरच सुरू करणार आहे. तसेच सरकारी जागेवर दोन हजार अकरा पूर्वीच्या अतिक्रमणाचे पट्टे वाटपाचं काम सरकारनं हाती घेऊन ते पूर्णत्वास नेलंय. ब्रह्मपुरी तालुक्यात नव्वद टक्के लेआउट अनधिकृत आहे. म्हणूनच पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पूर्वीचे अनधिकृत लेआउट आता नियमानुकूल होणार असल्याचं प्रतिपादन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केले. तसेच एक कोटी लोकांचा मानवी पद्धतीने रेग्युलेशन करण्याचा निर्णय घेतला असल्याचे, तसेच औद्योगिक किंवा रहिवासी क्षेत्रातील शहरापासून एक किलोमीटर अंतरावरील उपविभागीय अधिकारीकडून सनद संपवित असल्याची माहिती बावनकुळे यांनी दिली. सध्या स्थित वन डिस्ट्रिक्ट आणि वन रजिस्ट्री योजना सुरू आहे. आता सेवा हमी कायद्याअंतर्गत वन स्टेट वन रजिस्ट्री योजना राबवण्यात येणार आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांना खरंच कर्जमाफीची गरज आहे त्यांचीच कर्जमाफी करण्यात येणार आहे. तसेच दोन पॉईंट पाच कोटी बहिणींना लाडक्या पुढील पाच वर्ष लाभ मिळणार आहे. महाराष्ट्र शासन, महसूल आणि वनविभाग ब्रह्मपुरी यांच्या संयुक्त विद्यमाने तहसील कार्यालय परिसरात शासकीय पट्टे वाटपाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, चिमूर विधानसभा क्षेत्राचे आमदार बंटी भांगडिया, ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार प्राध्यापक अतुल देशकर, नागपूर पश्चिमचे माजी आमदार सुधाकर कोहळे, माजी आमदार नामदेव उसेंडी यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी मंचावर उपस्थित होते. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी मयूर देवगडे, तालुका प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.